तर मूळ मुद्द्यावर येऊयात. गेल्या 2 आठवड्यापूर्वीच कार्यक्रम या ठिकाणी सादर करतो. जर आवडतं नक्कीच टाळ्या वाजवा. आपल्या पांडुरंगाला भेटण्यासाठी ज्या मनातल्या भावना असतात किंवा जे मी सांगतोय आणि त्या या जीवाची त्या जीवाशी भेट घालून तुम्हाला नक्की देणार. Hello
hello check.
Hello hello. चला हो चला हो चला हो चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू.
चला हो चला हो चला हो चला हो
चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू. चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू.
चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू.
भिवरे स्नान करुणी या, भिवरे स्नान करुणी या, संत पद धुळा शिरवाहू, संत पद धुळा शिरवाहू, जीवाच्या जीवलगा पाहू. चला हो
पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू. चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू.
विठू सर्वत्र घनदाट. खरे, आपला विठुराया सर्वत्र घनदाट आहे. कशामध्ये विठ्ठल नाहीये? खरंय का नाही? सर्वांचं लक्ष माझ्याकडे असू द्या. या ठिकाणी अतिशय सुंदर अशी वास्तू या ठिकाणी उभारलेली आहे. एकदा त्या पंढरीश परमात्माचं आपण एकदा भजन करायचं. चालेल ना? सगळे भजन करणार? एकदा हात वरती सर्वांचे, हात वरती, हात वर. माझ्या मागे म्हणायचं तुम्ही बरं का. विठ्ठल रखुमाई विठोबा, विठ्ठल रखुमाई विठोबा,
विठोबा रखुमाई विठोबा, विठ्ठल रखुमाई विठोबा, रखुमाई विठोबा,
विठ्ठल विठ्ठल रखुमाई विठोबा,
विठ्ठल रखुमाई विठोबा, विठ्ठल रखुमाई विठोबा.
मी पुढे म्हणलं तुम्ही फक्त विठ्ठल विठ्ठल म्हणायचं. सर्वांनी फक्त विठ्ठल विठ्ठल म्हणायचं. मी पुढे म्हणणार, तुम्ही फक्त विठ्ठल विठ्ठल म्हणायचं. ठीक आहे? काय म्हणणार? पंढरीचा थांबा, पंढरीचा विठ्ठल विठ्ठल असा आवाज आला पाहिजे, हा? घुमला पाहिजे आवाज सगळीकडे. म्हणणार ना? पंढरीचा विठ्ठल विठ्ठल, हा पंढरीचा. आवाज कमी करा थोडासा माझा, त्यांचा आवाज आला पाहिजे आता. पण आ आ आ हा, येऊ आता मूळ मुद्द्यावर. पंढरीचा, माऊलीचा, आळंदीचा, नामदेवाचा, चोखामाळचा, ज्ञानाईचा, विठ्ठल विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल, तुकोबाचा, चोखोबाचा, ज्ञानाईचा, तुकाईचा, मीराबाईचा, ज्ञानाबाईचा, जनाबाईचा, तुकाबाईचा, विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल, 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 विठ्ठल विठ्ठल,
म्हणा सर्व हातवर म्हणा तर हा.
उभे राहिलेले.
विठ्ठल रखुमाई विठोबा, विठ्ठल रखुमाई विठोबा,
विठोबा
ए विठ्ठल रखुमाई विठोबा, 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 विठ्ठल रखुमाई विठोबा. विठू सर्वत्र घनदाट, पंढरी विश्वाची या पेट, तुझा नाही रे वैकुंठ, तुझा नाही रे वैकुंठ, सदा येथे लीन राहू, जीवाच्या जीवलग पाहू.
चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू. क्या बात है.
ना जन्मने ना मरणे यमा, ना भेदा भेद ही काम, मने तुकड्या
तुकड्या
तुकड्या तुकड्या तुकड्या तुकड्या.
सरे ग ग ग ग ग ग ग ग रे ग ग प प प प प प प प प ग सा रे ग रे ग रे ग रे ग रे सा रे ग सा सा द प द प ग प ग प ग रे सा सा द प द प ग प ग प ग रे सा सा द प द प ग प ग प ग रे सा ग प the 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 सा सा the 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 सा सा ग प the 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 सा सा. म्हणे तुकड्या घनश्यामा,
म्हणे तुकड्या तुकड्या घन श्यामा श्यामा म्हणे तुकड्या घन श्यामा आ आ
म्हणे तुकड्या घनश्यामा, म्हणे तुकड्या घनश्यामा, पदवृजशी रहे वाहू, पदवृजशी रहे वाहू, जीवाच्या जीव लगा पाहू.
चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीव लगा पाहू, जीवाच्या जीव लगा पाहू, जीवाच्या जीव लगा पाहू,
जीव लगा पाहू, जीव लगा पाहू. बोला पंढरीनाथ भगवान की.